नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर रोजच आपण नॉनव्हेजच्या व्हिडिओज टाकत असतो, तर आज काहीतरी वेगळा प्लॅन आहे. तर आपण आज भाजी शोधायला चाललो आहे. तर माझ्यासोबत माझे दादा आणि अण्णा आहेत.
सकाळीच जायला पाहिजे मग याच्याबरोबर तुझ्याबरोबर
तर आपण चाललो आहे भाजी शोधायसाठी.
चालतो आम्ही. पाठीमागे खराबच होतो.
यू
कुठे चाललात?
आम्ही डालबी आणाय, डालबी डालबी बोलते उसको.
डालबी आणायला. डालबी.
मंडळी इकडे या.
हां,
मंडळी इकडे आम्ही ते ते हे करतोय.
तर ह्या शेतामध्ये आहे ना कडव्याच्या शेंगा शेती केली जाते. तर मग ते शेंगा असतात त्या पडतात खाली, मग पाऊस आला ना की हे असं रुजतात. तर आपण जवळून बघूया कशा असतात त्या. दाखव जरा कसं आहे.
इसको देखिए, इसको बोलते हैं बिरडा.
हे बघा, याला बोलतात बेरडा. आम्ही बेरडा बोलतो याला. शोधतायत पब्लिक आपली.
एक भेटला.
एक भेटला बोलतो. दाखव दादा. हे बघा, हे असं असतात.
असा जर जमिनीचाही दाखव रुजलेला.
हम्म, जमिनीत बघूया कसं आहे.
काल भरपूर जणांनी नेलं ना येताना.
कुठं कुठे? हे बघा, हे असे असतात.
मला मग म्हणतो मी काल बोलली म्हणून आई बोलली जावं सकाळी.
काट का तोडलास? हा, असा असतो.
कसं असतं इसको बोलते बिरडा. मंडळी बहुत टेस्टी असतं रहता.
बिरडा बोलते हैं. बहुत टेस्टी रहता ना ये. हे खूप टेस्टी असतं. या शेतामध्ये सगळीकडे कडवा लावलेला.
आता थोडा पाऊस पडला असता ना तर वर आले असते. पाऊस नाही ना तेव्हा. हा काय होतं.
भारी भारी, एक नंबर. भरपूर भेटली. आपण पण बघूया. भारी रे. हे बघ, आपण इतकी जमवली.
ही बघा किती लोक जमवतात.
म्हणजे ही जुनी पद्धत आहे. आम्ही पहिले यायचो त्या चोंड्यात जमवायला,
हम्म? ही जुनी पद्धत कशी रे?
म्हणजे पहिल्यापासून पहिले चोंडे कसे
आ, पहिल्यापासून जमवतात ना अशी. जाम टेस्टी भाजी ही.
पहिले लोक बरेच करायचे, म्हणजे जेव्हा गावी लोक होती त्यावेळी बरीच लोक अशी कडवा करायची, शेती करायची आणि त्यावेळी भरपूरच भेटायची.
हां. हम्म. तर बरेच भेटत असेल ना? अच्छा.
आता कडवा करून हां, आणि आता कशी सगळी मंडळी मुंबईत गेली, त्यामुळे कडवा वगैरे करणं सोडून दिलं लोकांनी.
तरी पण आता ज्यांना माहिती आहे ते येतात. हम्म.
बाबा तुझ्याकडे जेवायला येणार.
जे आहेत तेच करतात.
हां.
तुझ्याकडे जेवायला येणार.
मंडळी कसं आहे ना, कोकणात जे जे पण लोक शेती करतात कडव्याची त्यांना ही हे माहितीच आहे आणि ती लोक जाऊन शेतीमध्ये घेऊन आवडीने
आवडीने
हम्म.
घेऊनच येतात आणि खूप टेस्टी असते.
लोक दाखवायची किती बघ, लोक फिरतायत बघा, जमा करतायत.
हे बघा,
हम्म. बरीच लोक आलीत. हे बघ,
असा कडवा असतो मंडळी, आणि ते कडव्यातून असा पाऊस आला ना, पहिल्या पावसात ते असे हळूहळू वरती येत.
त्या त्या बिया पडलेल्या असतात ना, कडवा केलेल्या असतात, त्याच्या बिया पडलेल्या असतात.
हम्म. बियाच्या कडवा करताना ज्या बिया पडलेल्या असतात, उदाहरणार्थ हे बघा, ही जी शेंग आहे, ह्या अशा शेंगा आहेत, त्या शेंगातून मग त्या बिया पावसा पहिल्या पावसामध्ये वरती येतात.
हे बघा, ही इथे शेंग आहे. हम्म. वरती येतात ना.
ते बघा,
हे बघ, आले आले आले, तिथे खाली बघ आले.
हां, त्याच्या खाली पण आले.
घेतो.
आणि कोकणातल्या माणसांना तर ही गोष्ट सांगण्याची गरजच नाही, कारण हे माहिती आहे त्यांना.
माहितीच माहितीच असते. अय्यो दाखव किती भेटली. बरीच भेटली बघा, इतकी भेटतात अशी. आता किती भेटले? किती भेटले? कधी आलेलीस तू? दाखव. हम्म, बरेच भेटले. हम्म.
मंडळी हे कसं आहे ना, त्यावेळी पब्लिक इकडे भरपूर होता गावी राहणारा, त्यामुळे लोक जसं पाऊस पडला ना की सकाळ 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 झाली, सहा सात वाजले, जसं दिसायला सुरुवात झाली ना की लोक सरळ धावत जिथे कडवा केलेला असेल तिथे येऊन सगळे जमा करायला यायचे. आणि आता कसं जरा पब्लिक कमी असल्यामुळे कोणी कधी पण उठून इथे येतो आणि कधी पण भेटतो.
पहाटे पहाटे ना. हम्म.
म्हणजे गावात जास्त माणसं नाही, त्यामुळे कधी पण आलं तरी हे भेटतो पाऊस पडल्यानंतर.
आता गावात जास्त माणसंच नाहीत. भेटत. हा बघ इथे मोठा आहे. हे बघ, हे बघ पायाखाली. हा बघ इथे इथे. हम्म. तर मित्रांनो आपण आलोय आता घरी.
नदीमध्ये धुवून
मस्त तिला धुवून वगैरे आणले भाजीला. दाखवतो तुम्हाला आपल्याला किती भाजी भेटली. ही बघा आपल्याला एवढी भाजी भेटली. दोन ताट भेटलेत.
इसको बोलते कडवा वाल
क्या बोलते? कडवा, वाल, दालबी, बिरडा, एवढे सगळे नाव आहेत त्याचे.
डालबी डालबी.
आमच्याकडे बोलतात ना.
यस,
लावायची. जरा.
दोन्ही पाठी यांचे सगळे. अरे,
हम्म?
त्यांच्यावरती बनवायला चांगला चाललं. अरे, डबल एवढीशी आहे ती.
पण त्याच्या कपड्यांच्यात कपडे भरत आहे.
नाही, त्या ह्याच्यात टाक ना पोटली प्लास्टिक मध्ये. बाहेर ठेवलीस ती पिशवी. भल्यांची पण काय.
तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.